गंगापूर तालुक्यातील जुने कायगाव येथील गोदावरी नदीकाठाच्या प्राचीन श्री रामेश्वर मंदिर परिसरात महाशिवरात्री निमित्त हर हर महादेवाच्या जयघोषात हजारो भाविकांनी शिवालयाच्या दर्शनासाठी गर्दी केली होती. शुक्रवारी पहाटे साडेपाच वाजता श्री रामेश्वर मंदिरात महारुद्राभिषेक आणि महाआरती गंगापूरचे पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले आणि त्यांच्या पत्नी अंजली ताईतवाले यांच्या हस्ते सपत्नीक करण्यात आली. यावेळी श्री रामेश्वर मंदिर देवस्थान समिती, पुरोहित आणि ग्रामस्थ उपस्थित होते. अभिषेक पूजेनंतर मंदिर भाविकांच्या दर्शनासाठी खुले करण्यात आले. सकाळपासूनच छत्रपती संभाजीनगर, अहमदनगर जिल्ह्यातील भाविकांनी रामेश्वर मंदिर परिसरात शिवालयाच्या दर्शनासाठी अलोट गर्दी केली होती. भाविकांचे दर्शन शांततेत आणि सुलभ व्हावे यासाठी उपविभागीय पोलीस अधिकारी दिलीप भागवत यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक सत्यजित ताईतवाले आणि त्यांचे पोलीस सहकारी सर्व परिस्थितीवरती लक्ष ठेवून चोख बंदोबस्तात होते. तसेच संस्थांकडून लाईव्ह कॅमेराच्या साह्याने एलईडीद्वारे दर्शनाचीही व्यवस्था करण्यात आली होती आणि मंदिर आणि परिसरात सीसीटीव्ही, ड्रोन कॅमेरे लाईव्ह सुरू होते. Ibrahim Shaikh, MCN news, Gangapur.